काल फडणवीस असं देखील म्हणाले की अनिल देशमुखांवर जो गुन्हा दाखल झाला तो सरकारनं केलेला नाहीये, तर हायकोर्टाच्या निर्देशावरून ते गुन्हे दाखल झालेले आहेत.
असं आहे, Devendra fadnavis यांनी अजून दुसरं खोटं काल बोललं एक. आपल्याला माहीत आहे, त्यांनी बोलताना त्यांनी सांगितलं की परमबीर सिंग त्यांच्या काळामध्ये पोलीस आयुक्त होते, मी त्यावेळेस विरोधी पक्षनेता होतो, मी कसं काय परमवीर सिंगला अनिल देशमुखावर आरोप करण्यासाठी सांगू शकतो, असं काल त्यांनी वक्तव्य केलं. Devendra fadnavis यांना चांगलं माहीत आहे की मी जेव्हा गृहमंत्री होतो त्यावेळेस मुकेश अंबानी यांच्या घरासमोर एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये जो बॉम्ब ठेवण्यात आला होता, नंतर त्या स्कॉर्पिओ गाडीचा जो मालक आहे त्याची हत्या झाली, त्याचा खून झाला आणि या दोन्ही गुन्ह्यामध्ये परमवीर सिंग ते मुंबईचे पोलीस आयुक्त होते, ते मास्टरमाइंड होते. त्यांना त्यावेळेस NIAच्या माध्यमातून अटक होणार होती आणि त्यावेळेस परमवीर सिंग आणि Devendra fadnavis यांना त्यांचं बोलणं झालं. परमवीर सिंग त्यांना शरण गेले की मला कोणत्या पद्धतीने मला अटक करू नका, मला अटक झाली नाही पाहिजे. आणि परमवीर सिंग त्यांना शरण गेले आणि देवेंद्र फडणवीसनी मग आमचं सरकार पडण्यासाठी त्यांना सांगितलं की ठीक आहे, आम्ही तुम्हाला परमवीर, आम्ही तुम्हाला मदत करू आणि मग तुम्ही पहिले अनिल देशमुखावर आरोप लावा. अशा पद्धतीने त्या परमवीर सिंग आणि देवेंद्र फडणवीसचं डील झालं होतं आणि म्हणून परमवीर सिंगनी माझ्यावर आरोप लावले.
अनिल देशमुख ने ऐसा कहा है, बयान दिया है कि परमवीर सिंह मास्टरमाइंड थे अंबानी के घर के सामने बॉम्ब रखने में।
डील झाली होती असा आरोप केला.
झूट बोले कव्वा काटे, काले कौवे से डरियो.